इथे कैची तिरपी जाईल त्याला असं आळा तुंबा असं काला येऊन काढतो तुम्ही.
हा, त्याला एक एकच कैची करायची. हा मोठाले पाईप आहे नाही का?
आता आम्ही इतकं भारी केलं होते तर काही माप नाही द्यावा.
हा हा
लोखंडी चॅनल होते, यांचं काम चाललं ना, ते बोर्डर मध्ये उतरते ना, ते उपसून घेतले. मग काय केलं बरी मका पाण्यावर येईल होत्या.
हा
आता आज मोटर चालू करायची म्हणून पगार केला तो बारा खोलायला.
हा. माग तर लय गाबाळ आहे भाऊ, परत यायला बसले आता.
गबर आहेच का पहिल्या रात्री पुरं काढला लागेल
हा नाही, आज नाही काढायची गरज पडायची, कारण ते गुतेलच आहे.
आता ना.
हम्म.
काय ते मोठं लाकूड आहे.
इथं बरंच खोल असन.
हा हे काय हे काय
हा
हे काय
चांगलंच आहे, मस्त खोली.
ह्या इथे एक मोठं लाकूड आहे.
खाली आडवं गुतलंय काय ना?
हा याला आहे आडगुती पाहिजे काय, याला आडगुती काय काय जुडून घेते, स्क्रू टाकून जुडून घेते.
हम्म
मग ते खंगाळलं ना, हे काय दगड लावली, म्हणजे दगड पकड लावली काय म्हणा, कारण मोटर चालू की पाईप भरते ना पाण्यात.
हम्म. मका आता काय एक दोन पाण्यावरच आहे.
हा आता तुला टाकायला लागली आणखीन एक दोन पाणी बसलं घेऊ बॅग भरून ये येतो ना.
हा ना मग. हा
तस तस तसं ते मध्ये वाटा वाटे काही ते वाटापासून आपलं
हा हा, बरंच आहे. आणि पाटाच्या कडाला आलं म्हणलं काही विषयच नाही आता.
दहा दहा एकरी.
अगं बाय बाय बाय. <laughs>
मग पाच एकर आमच्या मेजरला गेलं आणि पाच एकर मला आलं.
हा
आणि पुढचं टावर आहे का तिथं आमचं पाच पाच एकर आहे ना, मग तिथून साहेब येली.
हा हा तिकडं आता याच्यातूनच सायपन घ्यायचं. <laughs> एवढं लांब पाणी वाहण्यापेक्षा इथं इथं सायपन घ्यायचं.
आता हे आधी होऊन जाईल आमचं.
हा नाही, पाईपलाईन तुमच्या आधीचीच असेल ना?
हा हा
बरोबर आहे. पण याचा फायदा कितीक झाला बरं आता पाटाचा आपल्याला, आहे का नाही?
पाणी पाठवा फायदा येडा आता ही एवढं असं पर्क्युलेशन हा कोपरा एवढा आहे पाणी. आता तुला सांगतो तर आमची एरिया टावरच्या इकडून भरून आहे ना, आमचं अजून पाणी उपसत नव्हतं.
हां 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 हां.
भरणं किती तिचं
नाही पण आता आपल्याला ह्या पा उन्हाळ्यात, आता उन्हाळा नाही जाणवायचा, काय वाटतं तुम्हाला?
कसं काय जाणं उन्हाळा आता हे हे रोटेशन चालायचं महिनाभर आणि जानेवारी आता समजा फेब्रुवारी मार्च मेमध्ये पुन्हा पाणी आपल्याला.
जाणवणारच. हां बरं, नाही आलं तरी आपल्याला जर तळ्यात तळे भरले तरी काय मला वाटतं मे महिना बी पूर्ण जाईन बुवा.
हा जाईल हा मे महिन्यात पुन्हा पाणी आपल्याला.
हां आहे का नाही? आणि मे महिन्यात परत आल्यावर तर मग विषयच नाही, मग पानकडा गेलाच.
हा
पण आता या पाटाने आपल्याला फायदाच झाला म्हणायचा. पण वलिता खाली आले नाही, ते सगळे कोरडवाहू मध्येच होते, आहे का नाही?
आणि मग आता अरे इथं कुसाळ राहायचं
सगळे कुसळ होते. या अशी मका बिका काय पहिली काय एवढं?
नाही नाही आम्ही काय करायचो, देतो बाजरी फिजरी काही भुईमुग फिमुग करून आपली, आणि ते काढे म्हणजे झालं कुसाळ.
हम्म. हां हां हां.
फक्त तेवढे पाण्याखालचेच पिकं बा, पावसावरचे आहे का नाही?
हा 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 पा पावसावर काय होईल ते.
पण आता त्याचा फायदाच झाला,
बरं झालं भाऊ, चांगलं झालं. काय कर.
लय चांगलं झालं म्हणायचं. शेतकऱ्याचे जेवढे वैताग होता, वावर असून फायदा नव्हता, अशी गंमत होती.
हा हा
जवळजवळ संगमनेर तालुक्यापासूनच त्याच्या मागपासून असेच होते बरं का.
हा आता आपलं काय आ, झाला पाऊस पाणी चांगला तर हाय, नाहीतर नाही तर आपले आहे पुन्हा चालले घासाला खाली, चालले उसाला खाली.
इकडचे पट्टाच कोरडवाहू मध्ये मोडत होता. हां आहे ना, बरोबर ना.
लय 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 बेकारी दिवस काढे भाऊ, आता काय करतो.
हां बरोबर आहे.